वळूया पुढील बातमीकडे. ज्योती मल्होत्रासह 6 जणांना अटक करण्यात आलेली आहे. पाकिस्तानला संवेदनशील माहिती पुरवल्याचा ज्योती मल्होत्रा हिच्यावर आरोप आहे. ज्योतीला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुद्धा सुनावली आहे. ज्योती 4 वेळा पाकिस्तानला गेल्याचं सुद्धा उघड झालंय, तर 2 वेळा काश्मीरला गेल्याचं सुद्धा व्हिडिओतून समोर आलंय. भारतीय युट्यूबर ज्योती मल्होत्रा हिला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ।
ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ।
ਕਿਵੇਂ ਹੋ ਜੀ ਮੈਮ?
ਮੈਂ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ, ਤੁਸੀਂ ਕੈਸੇ ਹੋ?
ਮੈਂ ਬਹੁਤ ਵਧੀਆ। ਤੇ ਸਰ ਨੂੰ ਮੈਂ ਉਸ ਦਿਨ ਮਿਲੀ ਸੀ, ਬਹੁਤ ਚੰਗਾ ਲੱਗਿਆ। ਜਿਹੜੇ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਅਰੇਂਜਮੈਂਟ ਕੀਤੇ ਹੋਏ ਹੈ ਸਾਡੇ ਲਈ, ਉਹ ਕਾਬਿਲੇ ਤਾਰੀਫ ਹੈ। ਤੇ ਤੁਸੀਂ ਕੁਝ ਕਹਿਣਾ ਚਾਹੋਗੇ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦੀ ਆਵਾਮ ਨੂੰ?
ਮੈਂ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਸਭ ਨੂੰ ਜੀ ਆਇਆਂ ਨੂੰ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੀ ਹਾਂ, ਤੁਹਾਨੂੰ ਵਿਸਾਖੀ ਦੀ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਮੁਬਾਰਕਬਾਦ। ਤੇ ਬੜਾ ਅੱਛਾ ਮੈਨੂੰ ਲੱਗਿਆ ਇੱਥੇ ਆ ਕੇ। ਔਰ ਮੈਂ ਚਾਹੁੰਦੀ ਹਾਂ ਕਿ ਇੰਡੀਆ ਦੇ ਜਿਹੜੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਸਾਡੇ ਭੈਣਾਂ ਨੇ, ਭਰਾ ਨੇ, ਬਜ਼ੁਰਗ ਨੇ, ਉਹ ਇੱਥੇ ਬੜੇ ਸ਼ੌਕ ਨਾਲ ਆਉਣ, ਉਹਨਾਂ ਵਾਸਤੇ ਇੱਥੇ ਆਸਾਨੀਆਂ ਹੋਣ, ਸਾਰਾ ਕੁਝ ਹੋਣ, ਸਾਰਾ ਕੁਝ ਹੋਵੇ। ਤੇ ਇਹ ਸਾਡੇ ਰਮੇਸ਼ ਸਿੰਘ ਅਰੋੜਾ ਸਾਹਿਬ ਨੇ ਜੋ ਪਹਿਲੇ ਸਿੱਖ ਮਿਨਿਸਟਰ ਨੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ, ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮੈਂ ਕਿਹਾ ਹੈ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਖੋਲੋ, ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਬੁਲਾਓ ਇੱਥੇ, ਇੱਥੇ ਸਹੂਲੀਅਤ ਪੈਦਾ ਕਰੋ ਤਾਂ ਕਿ ਲੋਕ ਆਏ, ਆਰਾਮ ਸੇ रहें।
ਜੀ,
बहुत खुशी हुई आपसे आज मिलकर।
Thank you very much.
This is your जो। जैसा कि आपने देखा अब तक कि हम पाकिस्तान से इंडिया आ चुके हैं और जैसा कि अभी रमजान का महीना शुरू हो गया है, ऐसे में इफ्तारी फंक्शन अगर आपको सेलिब्रेट करने को मिल जाए तो I think इससे बेहतर क्या होगा। Like this is my second time जो मैं इफ्तारी अटेंड करने के लिए जा रही हूँ in Pakistan High Commission. So yeah I am super excited. वहां पे चल के देखते हैं कि क्या क्या हमें खाने को मिलेगा। मैं तो बहुत चटोरी हूँ खाने के मामले में।
ਠੀਕ ਠਾਕ ਹੋ?
ਕੀ ਹਾਲ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਜੀ? ਦਾਨਿਸ਼ ਜੀ,
ਇਹ ਕੀ ਹੁਣ ਹੋ ਰਹੀ ਹੈ? ਨਾਲ ਨਾਲ ਵੀਡੀਓ ਬਣ ਰਹੀ ਹੈ।
दानिश जी ਤੁਹਾਨੂੰ जी बस मैं इतना खुश हो गई देख के, इतना क्या अरेंजमेंट है, सुपर। चाचा
भाई साहब मैं तो हिल गई।
ਠੀਕ ਠਾਕ ਹੋ?
ਕੀ ਹਾਲ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਜੀ?
कल हमने एक इनपुट के आधार पर ज्योति रानी पुत्री हरीश कुमार RO Agrasen extension Hisar को ऑफिशियल सीक्रेट एक्ट और 152 BNS के अंतर्गत अरेस्ट किया है। इसके पास प्राप्त मोबाइल और लैपटॉप से हमें कुछ संदिग्ध सामग्री प्राप्त हुई है। इसको हमने 5 दिन के रिमांड पे लिया है, पूछताछ जारी है। यह लगातार पाकिस्तानी नागरिक के संपर्क में थी, उसके बारे में इससे पूछताछ की जाएगी।
तर ज्योती मल्होत्रा ही पाकिस्तानची हेर आहे. ज्योती मल्होत्रा पाकिस्तानी उच्च आयुक्तालयातील दानिश नावाच्या अधिकाऱ्यासोबत संपर्कात असल्याचं आता समोर आलेलं आहे. दानिशनं ज्योतीला पाकिस्तानातही पाठवलं होतं. तिथे जाऊन तिनं गुप्त माहिती पुरवल्याचं सुद्धा उघड झालंय. नंतर ज्योती दोनदा पाकिस्तानला गेली आणि दानिशच्या सल्ल्यानुसार अली अहवानला भेटली. अली अहवाननं पाकिस्तानमध्ये तिच्या राहण्याची आणि प्रवासाची व्यवस्था केली, हे सुद्धा समोर आलंय. अली अहवाननं ज्योतीची ओळख पाकिस्तानी सुरक्षा आणि गुप्तचर अधिकाऱ्यांशी करून दिली.
या काळात ती शाकीर आणि राणा शहाबाज नावाच्या 2 जणांना सुद्धा भेटली. कुणालाही संशय येऊ नये म्हणून तिनं शाकीरचा नंबर जाट रंधावा या नावानं सेव्ह केला. पहलगाम दहशतवादी हल्ला व्हायच्या एक महिना आधी ज्योती श्रीनगर आणि पहलगाममध्ये सुद्धा गेली होती हे सुद्धा समोर आलंय. त्यामुळे या प्रकरणी तिचं काही कनेक्शन आहे का हे सुद्धा शोधलं जात आहे. ज्योती ही युट्यूबर आहे. ट्रॅव्हल विथ जो हे चॅनल ती चालवते. तिचे लाखो फॉलोअर्स आहेत. तर पाकिस्तान आणि काश्मीरला तिने भेटी दिल्या होत्या. नोव्हेंबर 2023 पाकिस्तान उच्च आयुक्तालयातील कार्यक्रमात ती सहभागी झाली होती. फेब्रुवारी 2024 काश्मीरला तिनं भेट दिली होती हे सुद्धा आता समोर आलंय. एप्रिल 2024 पाकिस्तानला भेट दिली होती. तिचे अनेक कॉन्टॅक्ट्स आता तपासले जात आहेत. डिसेंबर 2024 पुन्हा काश्मीरमधील पहलगामला भेट दिली होती. ज्योती मल्होत्राचे आता CDR सुद्धा तपासले जात आहेत. मार्च 2025 पुन्हा पाकिस्तानला भेट दिली होती. कुणाकुणासोबत ती फोनवर बोललेली आहे, काय माहिती दिलेली आहे याची आता माहिती घेतली जाते. मार्च 2025 पुन्हा पाकिस्तान उच्च आयुक्तालयाला भेट दिली होती. तर पहलगाम हल्ल्यामध्ये पर्यटकांची चूक झाली होती असं सुद्धा ज्योती मल्होत्रा हिनं म्हटलेलं आहे. ज्योती मल्होत्रानं पर्यटकांनाच दोषी ठरवलं होतं. पहलगाम हल्ल्यानंतरचा ज्योती मल्होत्रा हिचा नवा व्हिडिओ समोर आलेला आहे आणि या तिने पर्यटकांना दोषी ठरवलं होतं.
इसमें गवर्नमेंट की ही नहीं बट हर उस नागरिक की रिस्पॉन्सिबिलिटी है जो घूमने जाता है, जिसको वॉचफुल होना चाहिए। सिक्योरिटी, मैं जानती हूँ कि कश्मीर में हर जर्रे जर्रे पर, चप्पे चप्पे पर सिक्योरिटी होती है। इतने आर्मी के, इतनी पुलिस के फोर्स होती है वहाँ पे, फिर भी अगर ये चीज़ हुई है तो कहीं ना कहीं हम भी कसूरवार हैं, हम भी दोषी हैं, क्योंकि हम लोग को वॉचफुल होना चाहिए, हमें रिस्पॉन्सिबल होना चाहिए। अगर उन टेररिस्ट को कोई भी सपोर्ट कर रहा है तो उनको सपोर्ट कर रहे हैं तो we are not Indian. अगर हम लोग ही करप्ट हैं, हम लोग ही गलत हैं, तो वो चीज़ बहुत ज़्यादा झकझोर करने वाली है। किसी भी कंट्री के लिए वो बहुत ज़्यादा गलत है।
तर ज्योती मल्होत्राचे दानिश सोबत घनिष्ठ संबंध होते. पाक उच्चायुक्तालयातील हा दानिश कोण आहे त्यावर एक नजर टाकूयात. एहसान उर रहीम उर्फ दानिश असं त्याचं नाव आहे. पाक उच्च आयुक्तालयातील तो कर्मचारी.
पाकच्या उच्च आयुक्तालयातील राजनैतिक अधिकारी दानिश आहे आणि याचे ज्योतीसोबत घनिष्ठ संबंध होते. 13 मे रोजी भारतानं दानिशला देश सोडण्याची तंबी दिली. संशयास्पद कारवायांमध्ये सहभागाच्या पार्श्वभूमीवर दानिशची हकालपट्टी केली गेली. ज्योती मल्होत्रा दानिशची 2023 साली पाकमध्ये ओळख झाली. ज्योतीचा पाक दौरा एका शिष्टमंडळाची सदस्य म्हणून झाला होता. भारतामध्ये परतताच ज्योतीचा दानिशशी वारंवार संपर्क झाल्याचं उघड झालंय. दानिशच्या शिफारशीनंच ज्योती पुन्हा एकदा पाक दौऱ्यावर गेली होती. त्या दौऱ्यामध्ये ज्योतीची शकीर राणा शहाबाजशी ओळख झाली. दोघेही पाक गुप्तचर एजंट आहेत आणि त्यांच्यासोबत ज्योतीची ओळख झाली होती. ज्योतीच्या सर्व पाक दौऱ्याचा खर्च दानिशकडून करण्यात आला.